सभापती महोदय, एक एक सोळाला सगळ्या महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला.
अहो बाई, आपण पुढे गेलेलो आहे. पंचवीस मिनिटं पंचवीस मिनिटं प्रश्न चाललेला आहे. मग त्याला तुम्ही आधी हात वर करायला पाहिजे होता.
फक्त राज्यातील अकृषी विद्यापीठे व महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना लागू झाला नाही. तो लागू झाला एक अकरा दोन हजार वीस. या संदर्भात माझा एक पहिला प्रश्न आहे की या कर्मचाऱ्यांची काय चूक आहे म्हणून यांना दुजाभाव करताय आपण? आणि दुसरा प्रश्न, ही थकबाकी जी एक एक सोळा पासून एक अकरा वीस पर्यंतची आपण देणार का? हा पहिला प्रश्न. आणि ह्याच्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे, आश्वासित प्रगती योजनेच्या बाबतीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सहा वर्षापासून हा आपल्या सभागृहात प्रश्न येतोय. प्रत्येक वेळेस आपण तेच तेच उत्तर देत आहेत. शिक्षण खात्याने वित्त विभागाची परवानगी न घेतल्यामुळे ही मंजुरी मिळाली नाही, ते परिपत्रक रद्द करण्यात आलं. माझा प्रश्न असा आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ज्याच्या कुणाची चुकी असेल त्याच्यावर कारवाई करणार का आणि वित्त विभागाची परवानगी घेऊन परत ही योजना लागू करणार का?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, दोन प्रश्न या ठिकाणी चव्हाण साहेबांनी विचारलेले आहेत. दोन्ही गोष्टींमध्ये
राखलेला प्रश्न.
दोन्ही गोष्टींसाठी अनेक वेळा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांच्या दालनामध्ये देखील बैठक झालेली आहे. दोन महत्त्वाचे जे आपण निर्णय घेतले की कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग इतके वर्ष देण्यात आलेला नव्हता, तो देण्याची सुरुवात महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आपण केली. परंतु त्याची जी थकबाकी आहे ती थकबाकी ज्या दिवशी सातवा वेतन आयोग लागू होईल त्यापासूनच तो लागू ठेवावा, थकबाकी देऊ नये असं फायनान्सचं म्हणणं आहे. दुसरा प्रश्न आश्वासित प्रगती योजनेचा जो चव्हाण साहेबांनी या मांडला, पूर्ण उच्च व तंत्रशिक्षण विभाग आश्वासित प्रगती योजना सुरू करण्यासाठी तयार आहे. अनेक वेळा मी सन्माननीय चव्हाण साहेबांना देखील सांगितलेलं आहे. या दोन्हीच्या बाबतीमध्ये अर्थमंत्र्यांच्या दालनामध्ये मीटिंग लावण्याच्या संदर्भात मी स्वतः मंत्री म्हणून त्यांना विनंती करेन, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फायनान्सशी निगडीत आहेत. त्याच्यानंतर जे निर्णय होऊ शकतील आणि त्या बैठकीला चव्हाण साहेबांना बोलवलं जाईल.